हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भाऊ बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर मित्रांनो, चहा पाणी झालेला आहे आपला आता. पण चहा पाणी चालू आहे, पण पिंकी तिकडे चहा पिती आहे.
त्याच्या प्यायला भाऊ बहिणींनो, आत्याला पण दिला चहा.
ही आमच्या बंधुराजची पोरगी. काय तुझं नाव? बघा बघा, ताई कशी बोलते आमची.
ताई, नाव सांगितलं तुझं.
लाजली लाजली. प्रज्ञा.
रे.
तर हो का आपली मायरू चालले ते दोघे शाळेत भाऊ बहिणीनं. सकाळपासून काय सांगाय तुम्हाला, सकाळपासून गडबड चालू आहे त्यांची. आता चहा बिस्किट खाल्लेला आहे, मायरून घातलंय घड्याळ. ताईनं दिलं काय घड्याळ? कोण दिलंय घड्याळ?
बोल की. ह्याला असते हो आमची ताई.
तर चालले मायरून ती शाळेत. भाऊ बहिणीनं, काय झालं, झोपेतनं जरा उशिराच उठलो, कारण की भरपूर असा टायमिंग झाला रात्री यायला.
झोपाय.
झोपायला बी टायमिंग झाला, यायला पण टायमिंग झाला. हो का येऊ घेत आमची आताशी तोंडावर सुकडून आली पाणी. हा.
नाही, ते आईला पिंकीला चहा दिला, तिला चहा दिला.
आहे ना, गोळ्या खाल्या का?
गोळ्या दिल्या तिला.
आणि काल तर भाऊ बहिणीने इतका रक्तळेला जीव आला का नाही?
आपण डब्याला पिशवी नाही की, भात खायला पाणी नाही.
कशाचं काय?
ती हे मेथीची भाजी घेऊन ये.
नुसती गडबड बर का.
बाजारात थोडा थोडा.
तिला काम लागलं तर पाणी पाणी पियायची.
ऑपरेशनच्या वेळेस आईच्या इतकी गडबड डॉक्टर लोकांनी केली, काय ती बोलायचं काम नाही नुसतं.
तिथं एक परत थांबाय होय र.
नाव ताटावर बसलेलो.
जरी बाहेर होतो.
मी काय सांगत नाही, मी काय सांगू शकत नाही. बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे की रिपोर्ट आला का, रिपोर्ट मध्ये काय आलं?
रिपोर्ट आलाय ते पण रिपोर्ट तुम्हाला धावणार त्यानंतर समजा त्याला सांगणार.
आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला दवाखान्यात किती दिवसांनी बोलावले ही पण भावा बहिणींचा प्रश्न आहे.
पाणी वत बाहेर.
दवाखान्यात बोलावते ती ती सांगतो की तुम्हाला मोजून 4 आणि 5 दिवसांनी जर दवाखान्यात जायचं म्हणलं.
हे राजूच सांगा तुम्हाला, आता मी तर काय सांगू शकत नाही.
हा,
आणि एक जरीच तर असं म्हणणं आहे की तुझ्याच व्हिडिओ मध्ये लय भियासारखं तू सांगते, बाकीच्यांच्या व्हिडिओ मध्ये कोणी सांगत नाही भियासारखं.
पाणी किती कॉपचं पाणी.
तर मग आता काय गोष्ट आहे काय नाही ते राजूच तुम्हाला सांगाल, मी तर काय सांगू शकत नाही.
भियासारखं गोष्ट म्हणजे भावा बहिणीनं कसं आहे, मी म्हणजे तुम्हाला सांगतो दटकाळीच करतो, पण मी दटकाळीच कळत नाही. विषय कसा आहे, जे डोळ्यासमोर दिसतं ना मग माणूस त्याला कधी नसतं बघितलेलं, त्याच्यामुळे त्याला भीती असतीच. आणि भीती कशी असते की काय पण म्हणा ती विचलित असं होत असतं, त्याच्यामुळे मित्रांनो 100% भीती वाटत असते. तर रिपोर्टमध्ये काय निघालंय ते पण सांगणार आहे. त्या अगोदर तिथं किती आमची हरासमेंट झाली हे तुम्हाला मी सांगणार आहे. रिपोर्ट तर तुम्हाला सांगणार, त्यात तर काय वादच नाही. पहिल्यापासून कुठलं रिपोर्ट असं ठेवलंच नाही तर तुमच्यापासून दडवून
इथं न्या आणि तिथं न्या आणि इथंच न्या पाहिजे होतं आणि तिथंच न्या पाहिजे
तिथं
काय नाही.
होतं, मग हे झालं असतं, मग ते झालं असतं.
नाही, तिथं नाही.
कसं आहे माहितीये का, मी नाही बोललेलं
हे नुसतं बोलायचंय करणाऱ्याला कळतंय.
हे हे हे
एवढं कधी बी चांगलं आहे, कारण की मला बोलून कुणाचं वाईट व्हायचं नाही पहिली गोष्ट तर. सध्या आपला दिवस म्हणजे असं आहे भावा बहिणींनो, आपल्याला ह्यातून आईला बाहेर काढायची.
रनिंग तर तुम्हाला सांगतो इतके झाले 265 किलोमीटर रनिंग झाले एकटा.
आणि एकटाच गाडीवर होता ना आम्ही तिघं, त्या गाडीमध्ये तर आमचं इतकं हाल हाल झालं काय तुम्हाला सांगायचं.
ही तरी गाडीत होती. आता मोठी गाडी म्हणजे बारक्या गाडीला मोठी गाडी बळ तरी ऐकल का मित्रांनो? तरी पण त्यातून
काय पोरगं रडत होतं, काय पोरगं रडत होतं, आणि ते आईचा हाल वेगळीकडं, आई इकडेच रडायची.
आता अजून रडतोय बघा बाजून.
दुखणार ते भावा बहिणीनं कसं होतं, टाकं तोडलं होतं, ते टाकं तोडल्यानंतर ते दुखणार थोडंसं,
आणि त्यातनं आता काय होतंय, एका साईडनं असं रक्त गळतंय.
थोडंसं ब्लडिंग होतंय. तर आता हिथनं तर
कंपास आहे का बघ.
बरं मी हाय आहे पशी बाजार आणि उली उली सर मेथीची भाजी
तिथवर जायचं तर सारखं ते
जाते.
हा.
मी पडली तर मला उठाय दोन्ही खुब्यावर पडलेली.
तर चाललोय मी पण ते काम आहे भावा बहिणीनं आपण बघितलेलं, ते त्यांचा फोन येत होता तिकडे चाललेलो आहे, ते पण आपलं काम आपण दुसऱ्याला दिलेलं आहे. तर जातो जरा चक्कर टाकून येतो, किती राहिलंय किती नाही. हो का दाढी तर किती वाढली बघा. हो का बारकी पोरच म्हणायला लागले किती अंकल दाढी वाढवली तुम्ही. हा
हरवली.
हा तर भरपूर दाढी नेऊन भरपूरच अशी वाढलेली आहे मित्रांनो. दाढी बिडी करून फ्रेश जरा हो म्हणजे करायला. तर आता टायमिंग नाही, चाललोय आता पुढं म्हणल्यानंतर मित्रांनो कसं आहे आपल्याला पण बघू दे आता कामात धंद्याचा आता.
जाऊ.
हा आणि तिथं दवाखान्यात मित्रांनो इतकी काल पळापळी झाली. एका आपण 12 वाजता तिथं गेलेलो, तर तिथनं आपल्याला इतका टायमिंग झाला.
बाहेर करायचं नाही हा. मारू देऊ नको बाहेरला.
ते काय डॉक्टर नव्हतं, डॉक्टर गेलं तर सुट्टीवरती, मग 4 दिवस सुट्टी व्हायचं
बाहेरला कुणाला मारू देऊ नको कुणाकडे. ए बाहेरे थांबा. ताईची साथ सोडून कुणाकडे जायचं नाही.
बर का. 4 दिवस, 4 दिवस
तिनं आणलेलं
वडापावचं काय, वडापाववाल्याला मारून वडापाव देईन का ते खायला परत तुम्हाला?
त्या वडापाववाल्याच्या अडसळाच्या पोराला तिनं मारलं मायरीनं.
कशाचे मायरे कशाचं काय.
चला
कुपानी भरायचं होतं मित्रांनो आपल्याला, ते पण आजपासून वाटप चालू झालंय म्हणल्यानंतर भरपूर अशी गर्दी आहे, त्यामुळं काय तिकडे गेलो नाही म्हणलं 2 दिवसांनी बघा येईल.
जमान जावा. जरा दळण करायचं पीठ नाही.
मस्त 31 तारखेचा महिना आहे. आणि पिंकीला पण भरपूर आवरावर करायचे, झाडून लोटून समजा पटांगण आटांगण घेऊन फरशी पुसायची, दुरळा समजा मेंदुळा घरात आहे, काय सांगायचं तुम्हाला.
अहो, फरशी पुसायची बाबा, फुटफुटा तुमच्या पॅन्ट कधी भरली बा.
हा पाणी एकतर प्यायला नाही अजून, पाणी प्यायचं बघायचं कुठंतरी गेल्यावर 2-3 बाटल्या.
आणा फिल्टरचं पाणी बाटली आणा फिल्टरचं पाणी.
आता गार होऊन दे, भरलं असेल नुसतं पाणी, ते गार तरी होऊन दे की.
मध्ये भरतंय का?
आमच्या इथं आहे ना फिल्टर मित्रांनो, ग्रामपंचायतीचं फिल्टर आहे, ते फिल्टरचं पाणी आपलं थंड असं असतं मस्त. लावलं तर दोन्ही फॅन गरम तर मेंदुळा लागतंय. पण आता आईला म्हणलं की तिथं शेडमध्ये आईला झोपवलेलं आहे, तर तिथं फॅन बिन काढून मस्त असं.
त्या त्याचा तिकडला फॅन आहे ना, ती फॅन तिथं जोडा खुर्चीवर, खुर्ची पण.
आणि रात्री नुसतं ह्यांचं फोनवर फोन, कुठं आलाय कुठं आलाय. परत रेल्वेचं तुम्हाला सांगतो तिथं फटा.
मग आम्ही पण रेल्वेच्या फाट्यावर बसू.
तर रेल्वे इतक्या वाहत होत्या मित्रांनो, चांगला अर्धा तास झाला.
कोण इकडं सोडून
अर्धा तास तिथं उभा होतो, मग अर्ध्या तासात गाडी किती लांब जाईल मोठी? भरपूर अशी गर्दी आणि एक नव्हती रेल्वे, दोन रेल्वे होते. झोपावलं यायला चहा करून पाजून डोळ्याचे नुसते बाबा कसलं डोळं झालं तरी मोटरसायकलवर प्रवास म्हणजे इतका सोपा आहे का?
तर आले आहे बघायला.
तर रात्री तुम्हाला सांगतो ही आली लवकर, पण मला भरपूर उशीर झाला. त्यानंतर काय तिथं बसलेलं आहे, आईला चहा बिस्किट चारायचं काम चालू आहे.
चोळू आपण ते पण खोबरं तेल बी आणलंय मी.
आणलं.
खोबरं तेल बघ.
पोरग पोरग कुठे पडते त्याचा आता इथं कालवा कालवा सुद्धा नाही पोर करणं.
तिथं फॅन तेवढा जोडून दे राजू.
येतं का?
ओके हा.
नन्ना.
म्हणजे हिरबळ आपलं.
ए नन्नू, कुठे गेली गे नन्नू?
देतो की जोडून.
गप हाय पोरग घरी, त्याला बी कळतंय घरान बाहेरचं काय. त्यांना गाड्याचा वैताग दिला बाई रात्री आम्हाला.
ए पोगी, बा कशी पोगी कुठे गेली?
मोठून करायला यायचं हे.
म्हटलं की आतमध्येच म्हटलंय आपल्या बेलवर बेलवाला
ओलं.
माळवं टाळवं हे आपलं ताजं तवा आणावं होय.
कलून टाकला, बेलवाला कलून.
खिचडी खायची.
भावा बहिणींना विचारलं करा राजू.
काय ग?
ही टाक तोंड्याला गळतंय माझं का म्हणून ती.
ते होय.
हा.
अगं ते जास्त कमी काय होतंय तवा?
जास्त कमी काय व्हायचं बाबा?
काहीच होणार नाही.
भावा बहिणीला चालायला पाहिजे बा.
येईल, रडू नको.
रडू नका त्या. लोलायचं नाही, हसायचं ह्या पोरासारखं.
हो का, मग रडलं की मग मी नाही थांबत त्यांच्यापाशी, मी जातो लगे तिकडं. मला नाही मग ते.
माझ्या पायाने काम दिलं पाहिजे, पायच काम द्याय नाही, लय सुचतोय पाय माझा.
अगं ते हालचाल नसल्यामुळे ते सुजतोय पाय, आणि गाडीत रात्री बसून आलाय ना त्याच्यामुळं.
तरी रात्री हलक्या हाताने भरपूर मालिश केली.
हा, हलक्या हातानेच मालिश करायची, लय चोळायचं नाही मित्रांनो. कसं आहे आता ती जी काल मित्रांनो टाकं हे जे आपण जे तोडलं होतं का नाही, तर टाकं हे तोडलं होतं म्हणल्यानंतर विषय काय झाला की त्यातनं थोडीशी म्हणजे एक टाका म्हणजे ओला असन, त्यातनं ब्लडिंग करत होतं. ब्लडिंग करत होतं म्हणल्यानंतर ती डोक्याचं आहे ना, डोक्याचं असल्यामुळे मग त्यातनं थोडं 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 असं ब्लडिंग होतं या. मग ते डॉक्टरला पण म्हणजे तिथं आपण सांगितलं होतं की ब्लडिंग होतं आहे, तर ते म्हणलं की नाही, त्याचं काय नाही टेन्शन, थोडंसं येतच. रात्री पण गाडीत पण तुम्हाला सांगतो ब्लडिंग होत होती ती, कारण की गाडी हपके नाही असं. आता तिथला काय मित्रांनो कोणी नंबर बी दवाखान्यातला डॉक्टरचा कोणी देणार काहीच होणार. हां, नेमकं आपण कसं काय करायचं, हे असा विषय आहे.
तिथं जर मित्रांनो आपलं तर तिथली गाडी आपण केली होती त्या ड्रायव्हरांना, पण त्या ड्रायव्हरचा नंबर आपल्याजवळ आहे. जर कमी जास्तच काय वाटलं तर लगेच तिथं डॉक्टरपाशी त्यांना लावून आपण विचारू शकतो. पण डॉक्टर आहेत सुट्टीवर, रजेवर आहेत. रजेवर आहेत म्हणल्यानंतर मित्रांनो त्यांनी बोलावलं होतं म्हणल्यानंतर त्या तारखेला तिथं डॉक्टरच नव्हतं. आणि ते दुसरं डॉक्टर म्हणलं तुम्ही कसं काय आज आलाय? म्हणलं आता त्या डॉक्टरने लिहून दिलंय म्हणलं डिस्चार्ज कार्डावर ह्या या दिवशी या, आम्ही आहे तिथं. हां, काय करायचं मित्रांनो आता सांगा तुम्ही. दक्षता ही घेतली पाहिजे पेशंटचं. आणि ते मी एकतर सिस्टर म्हणायचे की तुम्हाला जायला लावलंय, गोळ्या नाही काय नाही, असं असतं का म्हणतात.